भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मुंबई येथील राष्ट्रीय स्मारक लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजे, या मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दलित चळवळीतील अर्जुन नाना पंडित व विश्वजित वाघमारे यांनी प्राणांतिक आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा व्यक्त केला आहे. यावेळी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे दीपक केदार तसेच पदाधिकारी उपस्थित होते.
या मागणीसाठी एक महत्त्वाचं उपोषण आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. त्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला आहे आणि राज्य सरकारला इशारा देतोय की किती दिवस, कधी हे सरकार कधी ते सरकार, तुमच्या प्रत्येकाच्या जाहीरनाम्यामध्ये हिंदू मिल आहे, तुम्ही किती दिवस हिंदू मिल स्मारकाच्या नावाखाली मतं लाटणार आहेत आणि दलितांची दिशाभूल करणार आहेत आणि बाबासाहेबांचा अवमान करणार आहेत, याचं उत्तर द्या. जर का सहा डिसेंबरच्या आत, सहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आत जर हे कार्य काम पूर्ण केलं नाही, हिंदू मिल स्मारक पूर्ण केलं नाही, तर त्या ठिकाणी येणाऱ्या सहा डिसेंबरला राज्यातले आणि देशातले बाबासाहेबांचे अनुयायी या हिंदू मिलचा ताबा घेऊन त्या ठिकाणी आमच्या पैशातून आम्ही हिंदू मिल उभा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, असा इशारा सुद्धा या माध्यमातून मी देतो.